तुमच्या एम्प्लॉय कुठे गेलाय त्याचं रजिस्टर द्या. मुवमेंट रजिस्टर मध्ये साईन केली आहे का त्यांनी?
मॅडम, शिरभाते वर हे असेल, पातरकर सर असेल, भेटून घ्या त्यांना प्लीज.
तुमचं नाव काय आहे?
जुमडे ते बोलतील तुम्हाला. साहेबानंतर हे ते आहे.
हो, ठीक आहे ना. तुमच्या ऑफिसला सरळ करायचीच वेळ आली आहे आता. शिरभाते कोण आहे सर? मुवमेंट रजिस्टर सरका सरका सरका. मुवमेंट रजिस्टर
मुवमेंट खाली असते मॅडम, मुख्यालय साहेब.
खालून वरती पाठवलं तुमच्या मॅडमनी.
कोण आहे मॅडम?
शिरभातेला भेटायला सांगितलं.
कोण आहे मॅडम?
रेकॉर्ड आहे, सुरू आहे. मुवमेंट रजिस्टर दाखवा आणि अंकित काय कवठेकर दाखवा त्याच्या मुवमेंटचे हे डिटेल्स.
हां,
असं कसं ऑफिस सोडून जात आहेत तुमचे लोक?
सांस्कृतिक कार्यक्रमात गेले मॅडम.
कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ, मुवमेंट रजिस्टरमध्ये नोंद करून गेले का? नाही गेलाय तर कारवाईस पात्र आहे. तुमच्यापैकी एकाच्याही हिच्यात I card नाही आहे का? गव्हर्नमेंट I card नाही देत आहे? जी आर नाही माहिती का? I card देत नाही का? मग जी आर आहे ना? का बसले सगळेजण तसे बिना पाठीचे त्याचे सामान्य नागरिकांना त्रास द्यायला? कोण कोण आहे इथे? जे एम्प्लॉय नाही आहे ते बाहेर निघा इथून.
तू पाठव मला याच्यावर.
एम्प्लॉईज कोण कोण आहे? प्रत्येकाने नावं सांगा.
मी बाहेर माझी सीट आहे.
नाव सांगा सर, नाव आणि पदनाम सांगा.
हे केलंय का? घेतली आहे का?
I card कुठे आहे?
I card नाही. हां.
का नाही आहे I card? का घातलेलं नाहीये?
ते टाकून दे माझ्या याच्यावर.
हा, हे बा, तुम्ही काय करा, याच्या हे सर्वांना वाटप करून द्या.
केजीपीचं केलेलं पाठवून दे ना.
सर, आपलं नाव?
झेरॉक्स.
केजीपीचं पाठवून दे.
Sir, I card.
केजीपीचं पाठवून दे माझ्या याच्यावर.
याचे Xerox काढून
Sir, I card.
अ केजीपी टाकून दे ना माझ्या याच्यावर.
घ्यायच्या आणि सर्वांना वाटप करून
Sir, I card.
KGP केजीपीचं केलेलं टाकून दे म्हटलं माझ्या याच्यावर ते.
कमी जास्त पत्रक नंतर मागवा सर, मी I card विचारताय तुम्हाला.
त्याच्यात अं, किती रस्ता गेलेला आहे आणि किती काय गेलेला आहे ते सर्व राहते त्याच्यात. नकाशा नाही रे बाबा, तुला ज्यानं केजीपी सांगितलेलं ते ते पाठव म्हटलं. त्यानं काय रिक्वेस्ट केलं?
सर, तिथपर्यंत मुवमेंट रजिस्टर मागवा तुम्ही खालून. व्हेरी गुड. चला, का नाही घातलं होतं मग आतापर्यंत होतं तर? तुमचं कुठे आहे कार्ड? घरी आहे.
नाही माझं पण ते झालं.
घाला घाला, नाही तर मी कारवाईसाठी देईल.
हा? हं.
प्रत्येकाच्या गळ्यात असलं पाहिजे, प्रत्येकाच्या समोर नाव असलं पाहिजे, तुमचं पदनामची पाटी असणं आवश्यक आहे. चार कलम कुठे गेला? कलम चार ख माहिती अधिकारचा केलाय का अपडेट तुमच्या ऑफिसचं? केलाय का आपल्या ऑफिसचं कलम चार अपडेट आहे का? सगळ्यांचे नावं, सगळ्यांचे फोन नंबर, सगळ्यांचे हे डिटेल्स.
हो, डिटेल्स खाली लागले बोर्ड लागला.
केजीपीचं पाठवून दे ते म्हणते ते मी पाहते काय
त्यांचा नंबर नाही आहे तिथे कवटेकरांचा.
कवटेकरांचा नंबर नाहीये. मुवमेंट रजिस्टर तुमच्या ऑफिसमधून देत नाहीये, अजूनही देत नाहीये.
ते नवीन नवीन आले आहे ते.
तुला ते अं, स्वतः जाऊन इंटरनेटवर ऑनलाईन तुला.
चला चला, निघा बाहेर. एक एम्प्लॉय बिना हे करून जातोय तुमच्या ऑफिसमधून. घरचं काम आहे का तुमच्या? सरकार सरकार दादा, ऑफिसच्या आहात का तुम्ही? इथे कोण कोण ऑफिसचं नाहीये, सगळ्यांनी बाहेर निघा. जे लोक ऑफिसमध्ये नाही आहेत ते बाहेर निघा. मॅडम, आपलं I card
आहे ना.
कुठे आहे? घालणं आवश्यक आहे की नाही आहे? उद्यापासून दिसलं पाहिजे.
मॅडम, ते हे कुठे हलचल रजिस्टर मॅडमकडे असते ना ते?
मुवमेंट रजिस्टर द्या.
मॅडमकडे असते ना.
आपलं नाव सांगा सर. I card कुठे आहे?
I card नाही आय.
का नाही आहे? का नाही घातलंय?
आज आणलं नाही.
का नाही आणलं?
आठवण नाही राहिली.
का नाही राहिली?
उद्या आणतो.
पण आवश्यक आहे की नाही आहे? तुमच्या टेबलावर तुमचं नाव आहे, तुमची पदश्रेणी आहे लावलेली, जी आर आहे का गव्हर्नमेंटचा?
हो हो. हो.
तुमचं काय? आ, घाला घाला घाला. व्हेरी गुड. हीच आम्हाला अपेक्षा आहे, याच्यासाठी आम्ही आहोत. तुमचं कुठे आहे सर? तुमचं नाव?
कोवे.
हं?
घरी आहे, घरी आहे.
नाही नाही, नाव सांगा सर.
कोवे, कोवे.
नाही नाही, पूर्ण नाव सांगा ना सर, लाजू नका ना. काय लाजता?
आर्यन कोवे.
का नाही घातलं I card?
विसरलं, घरी आहे.
असं कसं विसरलं?
बॅगमध्ये.
ड्युटीमध्ये येणं नाही विसरत. तुम्ही लोकांना एका कागदासाठी दहा हलपटे मारता, तुम्हाला तुमचे नियम कायदे नाही कळत. बरोबर आहे की नाही मॅडम? आहे का नाही सांगा. तुम्ही पाठवता की नाही नागरिकांना दहा चक्र मारायला विनाकारण? पाठवता की नाही पाठवता? हो का नाही सांगा. मग तुम्ही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे की नाहीये? आता कुठे गेले पिल्लारे साहेब? उघडा दार, उघडा आता. पिल्लारे साहेब तिकडे नाही ना? ठीक आहे. तुमच्या सगळ्यांचे रिपोर्ट मी तिकडे कमिशनरला घेणार आहे आता अमरावती. या तुम्ही.
पातरकर सर नाही.
पकडा.
मॅडम,
उघडा उघडा दार उघडा. कोण आहे इथे ऑफिसचं? कोण बाहेरचं आहे?
ते काय तर काय काय काय
बाहेरचे कोण आहे? निघा बाहेर सगळे एम्प्लॉई सोडून निघा. तुम्ही एम्प्लॉई आहे? एम्प्लॉई आहात?
म्हणजे
नाही आहे ना? थोडा वेळ बाहेर जा.
हो
दोन मिनिटं थांबा सर, आता आलीच ना मी.
हे ऑनलाईन काय पायाची.
निघा निघा. बाकी सगळे एम्प्लॉईज आहे ना इथे?
हा हो, सांगा ना काय काय म्हणता तुम्ही?
नाव काय रे तुझं? एक मिनिट.
काय
नाव काय आहे तुझं?
रोहन आहे, रोहन. काय म्हणता?
आडनाव काय आहे?
दाब हे बघ.
तुम्हाला बोलायला सांगितलं का पिल्लारे सर?
हे चेक कर.
नाव सांगा सर.
काहून काय म्हणणार काय?
काय पोस्ट काय आहे तुमची?
काहीच नाही, ऑपरेटर आहे मग मला.
I card आहे का तुम्हाला?
नाही आहे.
का नाही आहे? तुमचं I कार्ड कुठे आहे पिल्लारे साहेब?
अरे म्हणजे आहे.
I card कुठे आहे? का नाही घातलं? जी आर आहे का गव्हर्नमेंटचा?
काय झालं? काय का काय करू राहिले?
गव्हर्नमेंटचा जी आर आहे ना? तुम्ही पहिले सांगा, जी आर आहे ना गव्हर्नमेंटचा?
याची शूटिंग आहे, तुम्हाला शूटिंग घ्यायला कोण सांगितलं?
सामाजिक सार्वजनिक प्राधिकरण आहे, सार्वजनिक प्लेस आहे, कोणीही कुठेही घेऊ शकते.
हो आहे. असं कसं आहे म्हणजे?
आणि कर्म बिलकुल घाला, घाला ना I card घाला.